सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. मुंबई पोलीस भरतीबद्दल 15 तारखेला एक GR आलेला होता आणि त्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन दिलेली होती की कोणत्या उमेदवाराचं कधी होणार आहे. एकंदरीत 2 शिफ्टमध्ये ग्राउंड होणार होतं आणि ते झालं एकच शिफ्टमध्ये 17 जुलैच्या GRनुसार. सो आजची इन्फॉर्मेशन तशीच असेल की बदललेलं वेळापत्रक कसं आहे आणि असंच वेळापत्रक जर पुढे चाललं तर मग मुंबई पोलीसला किती वेळ लागू शकतो ड्रायव्हरसाठी, त्याच्यावर सुद्धा बोलणार आहे. हॉल तिकीटच्या बाबतीत सुद्धा आता मी बोलणार आहे आणि एकंदरीत शेवटी पूर्ण विश्लेषण असणार आहे, याची नोंद घ्या. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळी अशी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत अगदी कमी वेळामध्ये लवकरात लवकर पोहोचू शकते. सो काल एक GR आला आणि GRनुसार सगळ्यांच्या भुवया उंचवल्या, कारण की मुंबई पोलीस भरती अजून सुरू नाही तोपर्यंत यांनी काय केलं, रिशेड्यूल काय केलेत, काही मुलांचं पुढे गेलेत, काही मुलांचं तिथंच आहेत ग्राउंड. मुलांच्यामध्ये भीतीची अवस्था झाली. नागपूरसारख्या भागातल्या मुलींचं मला मेसेज आले रात्री, सर आमची ट्रेन चुकलेली आहे आणि आता आम्हाला ग्राउंडवर पोहोचता येत नाही. सो अशा पद्धतीनं मुलांचं नुकसान होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पहिला आपण घेऊयात की जो काही विषय आहे, म्हणजे जे काही नवीन वेळापत्रक आहे त्याच्यानुसार थोडक्यात तुम्हाला सांगतोय. पहिला त्यांचा जो विषय होता अंदाज, तो दिवसाला 8,000 मुलं होती आणि आता जर बघायला गेलं तर एका ग्राउंडला 500 आणि एका ग्राउंडला 500 असं 1,000च कॅन्डिडेट बाहेर पडणार आहेत. समजलं? सो विचार करा ग्राउंडला किती वेळ लागू शकतो. <clears throat> ठीक आहे. सो 19, 20, 21, 22ला एकंदरीत ह्या 4 दिवसामध्ये फक्त 2,500 मुलींचं ग्राउंड होणार आहे. 19, 20, 21, 22 जुलैला ह्या 4 दिवसात 2,500 मुली आणि 19, 20, 21, 22, 23, 24 जुलै एकंदरीत जवळजवळ 3,000 मुलांचं ग्राउंड होणार आहे. जिथं 8-8 हजार ग्राउंड दोन्हींचे एकत्र होणार होते तिथं आता कुठेतरी 1000 1,500 1000 1,500 ग्राउंड हे होणार आहेत, याची नोंद घ्या. समजलं? सो खूप महत्त्वाची विषय आहे की मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही विषय आहे, 19 जुलैला 500 मुली आहेत, 20 जुलैला 500 मुली, 21 जुलैला 700 मुली आणि 22 जुलैला 800 मुली, अशा पद्धतीनं मुलींचं ग्राउंड जे मरीन लाईन इथं आहे ते होणार आहे. त्यानंतर मुलांचं जे ग्राउंड आहे ते 19 जुलैला 500 मुलं आहेत, 20 जुलैला 500 मुलं आहेत, 21 जुलैला 700 मुलं आहेत, 22 जुलैला 700 मुलं, 23 जुलैला 700 मुलं आणि 24 जुलैला 900 मुले असणार आहेत. सो हे झालं जे बदललेलं ग्राउंड आहे त्याच्याबद्दल. दुसरी गोष्ट, जो काही 17 तारखेचा GR आला आहे कालचा, त्या लिस्टमध्ये जेवढी काही मेसेज, जेवढी काही मुलं आहेत, जेवढी काही मुली आहेत त्या सर्वांना टेक्स्ट मेसेज गेलेला आहेत की रिशेड्यूल झालेला. ओके, त्याच्यामध्ये कोणतीही डेट दिलेली नाही की तुमचं पुढे गेलंय मागे गेले तिथंच आहे.
त्याच्यामध्ये कोणतीही डेट दिलेली नाही, लक्षात ठेवा. आणि शासन GR जो काढतो आणि त्या शासन GRच्या खाली जे लिस्टमध्ये नाव आहे त्यानुसारच त्या डेटला त्या टाईमला तुम्हाला नियमाप्रमाणे जाणं गरजेचं असतं. काल काही मुलांचं असं झालेला विषय की त्यांनी महाआयटीला कॉल करून विचारलेत की आमचं रिशेड्यूल झाले आणि आम्हाला डेट कधी येईल. त्यांनी सांगितलं संध्याकाळपर्यंत येऊन जाईल आणि नवीन GRमध्ये त्याचं नाव आहे, 19 तारखेला ग्राउंड आहे. तर तो वाघ अजून घरात आहे, ती वाघीण अजून घरातच आहे. त्यांचं ऐकून महाआयटीवाल्यांना विचारलेलं आहे, त्यांनी सांगितलं रिशेड्यूल झाले म्हणजे नंतर हॉल तिकीट येईल. तसा विषय नाही. GR आला ना, GRमध्ये जे टाईम आहे त्या टाईमनुसार तुम्हाला जावं लागेल, त्याच डेटला तुम्हाला जावं लागणार आहे, याची नोंद घ्या. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन अजून पण देतोय. इथून पुढे ज्या लिस्टमध्ये ज्या GRमध्ये तुमचं नाव असेल त्या डेटला त्या टाईमला तुम्हाला हजर राहणं बंधनकारक असतं. ठीक आहे. सो खूप महत्त्वाची सूचना आहे पहिली. आता दुसरी गोष्ट, जर असं 1000-1500 मुलं डेली व्हायला लागली, ग्राउंड 8000चं टार्गेट होतं, 1500 5 दिवसामध्ये मुलं किती, फक्त 3000 पूर्ण होतात आणि मुली 4 दिवसामध्ये 2500 मुली पूर्ण होतात, म्हणजे विचार करा. आणि आजपासून पावसानं जोरात धरलेला आहे, त्यामुळे असं ग्राउंड चालू झालं तर काय होईल विचार करा, लक्षात घ्या. असं जर ग्राउंड चालू झालं तर मग पूर्ण पुढचा महिना जो आहे ऑगस्ट महिना, तो पूर्ण ड्रायव्हरलाच जाऊ शकतो. कमीत कमी एक 15-20 पर्यंत तर 100% असंच जाईल. मागं जी शक्यता दर्शवलेली होती त्या शक्यतामध्ये मी सरळ सरळ सांगितलं की डेली 4-5-6 हजार जर झाले असते तर मग 100% 10 ऑगस्टपर्यंत सगळं ग्राउंड संपलं असतं. चालकचं जर कंटिन्यू झालं असतं तर ह्याच्यामध्ये कोणताही ब्रेक न घेता, शनिवार रविवार सुट्टी न घेता, समजलं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की मुंबई पोलीसचं हे जे ड्रायव्हरचं ग्राउंड आहे ते कधी संपणार, तर पाऊससुद्धा आजपासून कंटिन्यू चालू आहे. आज सकाळी सर्व कारकून, कंपनी कारकूनमधली जे काही सिलेक्शन केलेली अंमलदार आहेत पोलीस, त्यांना आज सकाळी लवकर उपस्थित करून सांगायला, उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. त्यांचा डेमो होतील, कशा पद्धतीने कशा ड्युट्या वगैरे सगळ्यांना वाटून देतील. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्यापासूनचं जे ग्राउंड आहे ते सगळं सुरू होईल, याची नोंद घ्या. पण आज स्टाफ सगळा उपस्थित राहणार आहे आज सकाळी, त्यामुळे तिथली पण इन्फॉर्मेशन तुम्हाला नंतर आपल्या व्हिडिओमध्ये मी देतच राहीन की कशा पद्धतीने नियोजन आहे, समजलं. सो खूप महत्त्वाचा विषय होता की जे काही ग्राउंड आहे ड्रायव्हरचं ते कधी संपणार, तर ड्रायव्हरचं ग्राउंड जे आहे त्याला 100% वेळ लागणार याची नोंद घ्या, समजलं. सो एकंदरीत ॲप्लिकेशन आवेदन अर्ज आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला मी सांगेन की ड्रायव्हरला किती अर्ज आलेले आहेत, त्याच्यावरून आपल्याला समजून येईल की आपल्याला किती वेळ लागेल. दिवसाला फक्त 1500 ते 2000 कॅन्डिडेट मुलं मुली मुलं मिळून होत आहेत. सो ह्या ग्राउंडला 100% वेळ मात्र नक्कीच लागणार. त्याचबरोबर रविवार सुट्टी घेतली तर 2 रविवार आले. त्याचबरोबर जर पाऊस पडला तर रिशेड्यूल झालं तर मग ग्राउंड 100% पुढे जाणार, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली की पहिला हॉल तिकीट आणि आत्ताचं हे जे ग्राउंड आहे ते कधी संपेल हे पण तुम्हाला सांगितलं.
त्याचबरोबर सगळ्याच मुलांचं ग्राउंड पुढे गेलेलं आहे का हा विषय आहे. तर सगळ्या मुलांचं ग्राउंड पुढे गेलेलं नाही आहे, लक्षात घ्या. पहिला 2 सत्रामध्ये होणार होतं, आता एकच सत्रामध्ये ग्राउंड होणार आहे. पहिला 5 वाजता सकाळीचं एक सत्र होतं, दुपारी 12 वाजताचं एक सत्र होतं, पण आता ते कॅन्सल करून सकाळी 5 वाजताचं एकच सत्र ठेवून एकच वेळेला 500 मुलं 500 मुली बोलवण्यात आलेले आहेत, याची नोंद घ्या. मग ज्यांचं 1000 होते त्यातले 500 पुढे ढकललेत, फक्त 500 पुढे ढकलेत, त्यातले काहींची नावं पुढे गेलेले आहेत, काहींची नावं तिथंच आहेत. 500 तिथंच नाव आहे, त्यामुळे पुढे गेलेलं नाही ग्राउंड, फक्त मागे पुढे झालेले आहेत, फक्त नावं पुढे मागे झाले, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही जो JR दिलाय तो JR वाचा. JR मध्ये जेवढी नावं आहेत लिस्टला त्यांच्यामध्ये डेट टाइम दिलेला आहे, त्या टाइमनुसार तुम्हाला हजर राहायचं आहे, लक्षात ठेवा. सगळ्यांचं ग्राउंड पुढे गेलेलं नाही आहे, फक्त 1000 मुलं पहिला होती, त्यातली 500 मुलं ठेवलेत, 500 मुलं पुढे ढकललेत. त्याच पद्धतीने 500 मुली ते ठेवलेत, 500 मुली पुढे ढकललेत, एवढंच केलं, दुसरं काही करायला नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे गोंधळून कोणी जाऊ नका. GR मध्ये शासन GR मध्ये जे काही दिलेले आहेत नावं त्या GR नुसारच तुम्हाला जावं लागेल. तुम्ही कोणालाही कॉल करून विचारू नका, रिशेड्यूल पडले सर मी जाऊ का नको जाऊ, ते काही पण सांगतील, त्यांचं कोणाचं ऐकू नका, मग डिपार्टमेंटचे असले तरी पण, कारण एवढ्या सगळ्या मुलांचं मॅनेजमेंट करणं एवढं सोपं नसतं. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही जाऊ नका. GR आला की तो फायनल GR असतो, लक्षात ठेवा. तो फायनल घटक प्रमुखाची सही असते आणि मग पारित होत असतो, एवढं सोपी गोष्ट नाही आहे, समजलं. सो महाआयटीला कॉल केला आहे, त्यांचा असं काही संबंध नाही त्याचा. टेक्निकली हॉल तिकीट डाउनलोड नाही झालं, फोटो नाही आला, सही नाही आली, काही इन्फॉर्मेशन नाही आली, तर तुम्ही त्यांच्याकडे दाद मागू शकताय. महाआयटीचा काही संबंध याच्यामध्ये येत नाही, समजलं. सो महत्त्वाची सूचना होती की हॉल तिकीट एकत्रित सर्वांचे आता येतील का हा विषय आहे. तर 24 तारखेपर्यंत मुलांचं असल्यामुळं एकंदरीत 24 तारखेपर्यंत हॉल तिकीट आत्ता येणार नाही, ते 20, 21ला 24 तारखेचं येऊ शकतं, 23चं सुद्धा त्याच पद्धतीनं आहे, समजलं. आणि मुलींचं पण त्याच पद्धतीनं आहे. एकंदरीत सगळ्यांचे hall ticket at a time येऊ शकत नाहीत. तुम्ही डेली 2 वेळा हॉल तिकीट चेक करत राहा, दिवसातून 2 ते 3 वेळा हॉल तिकीट चेक करत राहा, समजलं. त्यामुळं ज्यांचं ग्राउंड अगोदर होतं तसंच आहे हॉल तिकीट, त्यांनी त्याच वेळेला जायचं आहे, GR मध्ये नाव शोधायचं आहे आणि त्या टाइमला तुम्ही हजर व्हायचं आहे, लक्षात घ्या. खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, समजलं. त्यामुळे हॉल तिकीटबद्दल जे काही चुकीचा गैरसमज झाला आहे मुलांच्या मध्ये, काल 2-3 मुलींचं ट्रेन चुकलेली आहे मुलांची, आणि सर आता मी कसं जाऊ, सगळंच मला काही नाही, आता ते तुमच्यावरती आहे. त्यामुळं कोणावरती विश्वास न ठेवता शासन निर्णय जो येतोय त्याच्यावरतीच विश्वास ठेवा आणि मगच पुढे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, समजलं. एकंदरीत जे काही वेळापत्रकमध्ये बदल झाले ते पण सांगितलं. हॉल तिकीटच्या बाबतीत सूचना होत्या, की हॉल तिकीट आहे तसंच आहे सर, पुढे गेलेलं असेल तर मग त्या पुढच्या डेटला जायचं आहे, नसेल तर त्याच डेटला जायचं आहे, GRमध्ये नाव शोधायचं आहे आणि मगच जायचं आहे. अशा पद्धतीनं 17 जुलैचा जो GR आलेला होता तो एकंदरीत हाच आहे. पण असं जर ग्राउंड झालं तर मुंबई पोलीसला खूप वेळ लागणार याची नोंद घ्यायची आहे. आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत आपल्याला ऑथेंटिक इन्फॉर्मेशन येईल, प्रॉपर आकडा की मुंबई चालकला किती अर्ज आलेले होते, किती अर्ज आहेत, हे सगळी डिटेल्स आली की लगेच तुमच्यापर्यंत विथ प्रूफ सगळं पोहोचवणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक गोष्ट सांगतोय, अलर्ट राहा मुंबई पोलीसच्या बाबतीत. रिशेड्यूल जास्त पडणार आहेत, त्यामुळे घाबरून जाऊ नका. काही पण करून तुम्ही तुमच्या ग्राउंडला पोहोचायलाच पाहिजे. त्याचबरोबर यानंतरचा जो व्हिडिओ आहे, काल जो GR आला होता त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की जे काही स्टड आहेत किंवा स्पाईक शूज आहेत, सॉरी स्पाईक शूज जे आहेत त्याचे 6 mm पर्यंत किंवा त्याच्यापेक्षा लहान जे काही हे आहेत स्टड ते चालतील म्हणून सांगितलेलं आहे. त्याचा फायदा काय, माझ्यासाठी शूज कोणते, ह्याच्यावरती इन डिटेल्स नंतर व्हिडिओ येईल, याची नोंद घ्या. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय आहे की मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही अवस्था तयार झालेली होती मुलांच्यामध्ये, परत ग्राउंडच्या बद्दल आणि एकंदरीत ग्राउंड कधी संपेल ह्याच्याविषयी इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. सो एक विनंती करतोय सुरुवातीला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलचे लिंक याच व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे इंग्लिशमध्ये, त्याच्यावर टच करा आणि खाली टेलिग्राम चॅनलची ID आहे ती तुम्ही जॉईन करा. त्याचबरोबर पोस्ट ऑफिसची लिंक जी आहे ती पोस्ट ऑफिस ग्रुप आहे आपला, त्याच्यावरती तुम्ही मराठीमध्ये दिले आणि इंग्लिशमध्ये त्याच्यामध्ये लिंक आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही क्लिक करून पोस्ट ऑफिसची टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती यूज करू शकताय. समजलं? सो याच्यानंतरचे व्हिडिओ खूप महत्त्वाचे असणार आहेत की तो स्पाईकच्या बद्दल महत्त्वाचं इन्फॉर्मेशन असणार आहे, लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाचं इन्फॉर्मेशन आहे स्पाईकबद्दल, वापरायचं की नाही वापरायचं, न वापरता काय होईल वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन मी त्याच्यामध्ये देणार आहे. सो अशाच गोष्टीसाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या व्हिडिओला आवडला असेल तर 100% एक लाईक द्या, जेणेकरून मला समजून येईल की बाबा आपल्या विद्यार्थ्यांना या गोष्टी लवकरच पोहोचत आहेत. त्याचबरोबर मुंबई पोलीसचं जे काही जिल्हा वाईज जिल्हा विशेष इतिहास आणि भूगोल, हिस्टॉरिकल आणि जॉग्राफिकल या गोष्टींचं प्रश्नसंच सिरीज चालू केले. एकदम हार्ड प्रश्न आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. टेक्निकली तयार करतोय स्वतःच, त्यामुळे ज्यांना हे हवे असतील त्या लोकांसाठी महत्त्वाचं म्हणजे पहिला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या गोष्टी लवकरात लवकर फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. सो भेटूयात लवकरच पुढच्या विषयामध्ये, तोपर्यंत मी इथंच थांबतोय. सर्वांना शुभेच्छा देतोय. एकदा GR बघा, त्यामध्ये नाव बघा आणि मगच जावा. ठीक आहे, सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.